जय श्रीराम मित्रांनो, आज रोजच्या रुटीननुसार उठलो, वर्कआउटही केले आणि माझ्याकडे एक 10 वाजेला ऑनलाईन PT असते. ही PT माझ्या ज्या 11-12 वर्षाच्या अनुभवात खूप वेगळी आहे, कारण हा व्यक्ती 25 ते 30 वयाचाच आहे आणि याला व्याध्या आहेत. याने जेव्हा मला पहिल्यांदा कॉल केला होता आणि बोलला होता, "सर, मला ऑनलाईन ट्रेनिंग घ्यायची आहे तुमच्याकडे." तर मला कॉल आल्यानंतर मला असं वाटलं की कोणीतरी चेष्टा करत आहे. तर मी त्याला माझ्या जे रेग्युलरने मी रिस्पॉन्स देतो तसेच रिस्पॉन्स दिले, पण मी त्याला एक उत्तर दिलं की तुला माझ्यासमोर येऊन भेटावं लागेल. तो आला, त्याने सगळं सांगितलं, त्याच्याकडे काही जुने रिपोर्ट होते तेही दाखवले आणि त्याच्यात सत्यता होती. त्याला शुगर होती, थायरॉईड होता आणि राईट लेग हॅमस्ट्रिंग नी हा प्रॉपर काम नव्हता करत की तो वॉकिंग करू शकत नव्हता, अशी त्याची परिस्थिती होती. माझ्यासोबत जुळण्यात 2 महिने झाले, 3 महिन्याची त्याने माझ्याकडनं PT घेतली आहे, पण आजपर्यंत त्याने सेशन कधी मिस केले नव्हते. असं झालं नव्हतं की त्याने माझा कॉल रिसीव्ह केला नाही त्या टायमाला. आणि एवन तो डाईट जेव्हा करायचा तो तुम्हाला पीकही सेंड करत होता. खूप डिसिप्लिन होतं. कारण मित्रांनो, एक तुम्हाला शरीराबरोबर राहायचे आहे, शरीर चांगलं ठेवायचे आहे, तर डेडिकेशन, डिसिप्लिन, डाईट हे मी नेहमी बोलत असतो. हे तुमच्या सोबत असलं तर तुम्ही कशाही आजाराशी लढू शकता. तर ह्याच विचाराने मी याला सपोर्ट करत होतो. ज्या दिवशी आला मी त्याला पूर्णपणे पॉझिटिव्ह होतो की तू करशील, चालू शकशील, पडू शकशील, एवढी मी तुला गॅरंटी देतो. पण त्याने जेव्हा मला रिटर्न कॉल केला, केल्यानंतर तो मला बोलला, "सर, मला आता PT regular करायची नाही." तर मी टेन्शनमध्ये आलो की काय झालं. मी त्याला विचारलं, काही प्रॉब्लेम आला, डॉक्टरांकडे गेला होता? तर त्याने उत्तर दिलं, "हो, मी गेलो होतो, पण मला आता वर्कआउट करायचे नाही." सरळ भाषेत बोलत होता. असे त्याने माझ्याकडनं 2 महिन्यात असे उत्तरं दिले नव्हते, ते उत्तरं मी त्याच्या तोंडून ऐकत होतो. कसं असतं मित्रांनो, एक गुरुला फीडबॅक चांगला भेटला तर आनंदही होतो, वाईट भेटला तर त्याच्यावर मार्ग काढतो. तर माझी सिच्युएशन मिडलला होती, एक चांगला की वाईट हेच कळत नव्हतं. आजपर्यंत जेवढ्या मी पर्सनल ट्रेनिंग घेतल्या आहेत किंवा मी पोरांना शिकवतो पर्सनली, तर ते मला जेव्हा फीडबॅक देतात तो चांगलाच भेटला आहे. कारण जीवनामध्ये पैसा कमवणं आणि एक नाव कमवणं खूप मोठी गोष्ट आहे, ती मी करत होतो.
आणि त्याला वारंवार सांगत राहायचो की तू करशील, होईल, कारण माणसामध्ये जिद्द राहिली तर कुठलाही शिखर गाठू शकतो. हे माझ्या स्वतःचा अनुभव आहे आणि मी केलेलेही आहे. पण त्याला मी जेव्हा बोललो की काही प्रॉब्लेम आहे, माझ्याबरोबर शेअर कर, मित्र म्हणून कर, तुझ्या फॅमिली मेंबर म्हणून कर, त्याने मला सांगितलं, मी 15 मिनिटात तुम्हाला कॉल बॅक करतो, हॉस्पिटलला आहे. तर मी विचार केला, हा हॉस्पिटलला गेला आहे आणि रिपोर्ट केले असतील तर याला त्याच्यात काही फरक दिसला नसेल, तर याने विचार केला असेल की माझा वेळ वाया जाऊन राहिला आहे, काही फायदा नाही. पण जेव्हा त्याच्या 15 मिनिटात मला कॉल आला आणि म्हणाला, सर, डॉक्टरांशी बोला. तर मी बोललो, हो. डॉक्टरांनी जेव्हा कॉल घेतला तर डॉक्टरांनी मला जोरात बोलले की सर, तुम्ही असं काय केलं आहे याच्यासोबत? तर मी शॉक झालो. काही सेकंद विचार केला आणि उत्तर दिलं, सर, काय झालं? शांततेत बोललो. खूप काही वेगळं केलं आहे, हे पॉसिबल नाही, हा शब्द ते डॉक्टर बोलले. तर मला जास्त शॉक बसला की माझ्याकडनं काही चुकी तर नाही झाली. तर मी डॉक्टरला सांगितलं, सर, मी त्याला डाईट दिलेला आहे, तो तुमच्याबरोबर त्याने शेअर केला असेल किंवा नसेल तर तुम्ही बघा, आणि जे वर्कआउट त्याच्याकडून करून घेतो तेही तुम्हाला त्याने शेअर केलं असेल. तर ते बोलले, सगळं मी बघितलं, माझ्याकडे असे 100मधनं 10 क्लायंट असतात की त्यांना हा लेगचा प्रॉब्लेम असतो, शुगर, थायरॉइड. आता प्रॉब्लेम एवढा क्रिटिकल नाही, पण त्याला वॉकिंग करता नव्हती येत. हा, तर जेव्हा डॉक्टरांना विचारलं तो वॉकिंग करतोय, तर डॉक्टर मला तिकडे उत्तर देऊन राहिले, वॉकिंग नाही करत आहे तो, रनिंग करून राहिलाय, सायकल चालवत आहे. तर मला एवढा आनंद झाला मित्रांनो की मी तुम्हाला आता मी शेअर करू शकत नाही. आज मी विचार केला होता की एक वेगळा कंटेंट शोधू, पण भगवंताने असा कंटेंट दिला की जे व्हिडिओ बघून राहिलेत तेही हा कंटेंट बघून मोटिवेट होतील. मित्रांनो, आपल्यासोबत जर असे घडत असेल, आपल्या मित्रांसोबत असेल, तर त्याला वर्कआउटसाठी फोर्स करा, कारण एकमेव असा हा मार्ग आहे. एकीकडे मेडिसिन जेवढा पॉवर देते त्याच्याहून काही पटांनी जास्त पॉवर वर्कआउट देतो आणि स्ट्रेंथही वाढवतो, इम्युनिटी पॉवर वाढवतो. म्हणून तुम्ही ते म्हणतो ना की फिट रहेगा तो हिट रहेगा, या मुलाबरोबर ते झालं. हा फीडबॅक माझ्यासाठी आयुष्याच्या 5 स्टारमधनं 10 स्टार आहे आणि मी आज खूप खुश आहे. मित्रांनो, ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर तुमचे मित्र असे असतील त्यांच्यासोबत शेअर करा आणि मला फॉलो करायला विसरू नका. जय श्रीराम.